गावचा कट्टा या उपक्रमाअंतर्गत गोंदिया भंडारा लोकसभा निवडणूक उमेदवाराबाबतीत गोरेगाव तालुका येथे ग्रामीण भागामध्ये जाऊन लोकांचे मत जाणून घेतले. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये सतत आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण गोरेगाव तालुका इथं एक ग्रामीण भागामध्ये आहोत. आमच्या चॅनलच्या माध्यमातून गाव गाव माझ्या कट्ट्याची एक प्रोग्राम चालते. त्या प्रोग्रामच्या माध्यमातून गोंदिया भंडारा लोकसभाच्या माध्यमातून आज उमेदवार आणि येणारा उमेदवार आणि उमेदवारांनी जो आज खासदार आहे, खासदारांनी किती विकासाचे कामं केले. आज आपण गोरेगाव तालुक्यामध्ये एक सर्वसाधारण ग्रामीण गाव आहे. ग्रामीण गावामध्ये एक सर्वसाधारण एक मतदान करणारा व्यक्ती आहे, त्याच्यासोबत आज जाणून घेऊ. काय सांगाल, जो खासदार आहेत सुनीलजी मेंढे, त्यांच्याकडून काही विकास झाला आहे?
आपल्या गोरेगाव तालुक्यामध्ये तर सुनील मेंढे यांनी पुष्कळ काही विकास केलेला आहे आणि ते पुण्याई मोदीची आहे पूर्ण, कारण मोदी आहेत सर्व काही आहे.
आज लोकसभेच्या निवडणूक आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेस आणि BJPचा उमेदवार आहे. तुमच्या मताने उमेदवार सगळ्यात चांगला कोण आहे?
सगळ्यात चांगला उमेदवार आपला सुनीलजी मेंढे.
त्यांनी विधानसभेचे गोंदिया भंडाऱ्यामध्ये एक विकासाचे कामं केले आहेत का?
विकासाचे पुष्कळ कामे केलेले आहेत. आता त्यांच्या कामाबद्दल तर सांगता येणारच नाही म्हणा, तेवढे कामं जे केले आहेत त्यांनी ते काम पुष्कळ केले आहेत त्यांनी. रोड रस्ते आहेत, अन्य दुसरे काम आहेत, पुष्कळ काम केले आहेत.
आज एक सर्वसाधारण हा व्यक्ती आज त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. भाऊ, काय सांगाल, आज जे आमचे खासदार सुनीलजी मेंढे आहेत त्यांनी विकासाचे कामं केले आहेत?
हो, केले आहेत ना.
आणि तुमच्या वोट कोणाला जाणार?
माझ्या वोट त्यांनाच जाणार.
आणि आज BJP हे सरकार हे विकासाचे कामं करू राहिले.
हो.
आणि युवकांना रोजगार मिळत आहे?
मिळत आहे ना.
येणाऱ्या लोकसभेसाठी जो उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या बाबतीत काय तुमची भूमिका आहे?
चुनावामध्ये आपले नेते एकीकडे सुनीलजी मेंढे हे भाजपकडून आहेत आणि एकीकडे काँग्रेस पक्षाकडून प्रशांतभाऊ पडोळे. आपल्याला ज्यांनी मागील 5 ते 10 वर्षापासून आपली सत्ता आणि आपले कर्तृत्व आपल्या या गोंदिया भंडारा क्षेत्रामध्ये विकास काम एवढे खेचून आणले आहेत, असे आमचे सुनीलजी मेंढे.
यांना तर अजून कमीत कमी 10 वर्ष तरी राजकारण त्यांच्या हातात द्यावं आणि अजून आपले गोंदिया भंडारा क्षेत्राचे विकासाचे काम अजून जलद गतीने पार पडतील असं मी माझ्याकडून विनंती करतो.
जो एक सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय होता रोजगार, रोजगाराच्या बाबतीत तुमची भूमिका काय आणि तुम्ही रोजगाराच्या बाबतीत कसे बघता?
आपल्याला रोजगार अगोदर तर कोणताही रोजगार आपल्याला प्राप्त नव्हता. आता मागील 2014पासून कोणत्या तरी माध्यमातून आपल्याला रोजगार प्राप्त झाला आहे आणि असंच ह्या सत्तेमध्ये चालू राहील तर अजून रोजगार प्राप्त होईल अशी मी ग्वाही देतो.
काय काय रोजगार मिळाला?
यामध्ये तर आपल्याला रोजगार माध्यमातून MRGSच्या माध्यमातून पुष्कळ प्रकारे अशा कोणत्या तरी माध्यमातून रोजगार प्राप्त होत आहे. मलासुद्धा झालेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.